नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. रामकृष्ण हरी असं म्हणणाऱ्या आत्ताच्या काळातल्या कीर्तनकारांच्या तोंडी नथुराम कधी आला हे कळलंच नाही. खरं तर काळाच्या ओघामध्ये कीर्तन बदलत गेलं. नव्हे, ते बदलायलाच पाहिजे होतं, ते बदलणं आवश्यकही होतं. पूर्वीच्या काळी आपण आपल्याला माहिती आहे की अगदी संत ज्ञानेश्वर असतील, संत तुकाराम, संत संत चोखामेळा या सगळ्या संतांची ही खरं तर maharashtra ही भूमी आहे. या संतांनी कीर्तनाला समाज जागृतीचं स्वरूप दिलेलं आहे. आणि आत्ताच्याही काळातले, आत्ताच्याही या ओघातले काही कीर्तनकार निश्चितच असे आहेत की ते आजही समाजाला एक दिशा देण्याचं काम करतायत. पण खेदानी गेल्या दोन दिवसापूर्वी जी घटना घडली त्या घटनेकडे बघ बघितल्यानंतर खेदानी असं म्हणावंसं वाटतं की आत्ताचं जे कीर्तनकार आहेत हे कीर्तनकार कोणा राजकीय दबावाखाली कीर्तन करतायत का? कुणाचा तरी राजकीय स्वार्थ जपण्यासाठी कीर्तन करतायत का? किंवा सध्या जी एक हिंदुत्वाची लाट या समाजामध्ये आपण बघतो आहोत, या हिंदुत्वाचा प्रसार करण्याचं काम हे कीर्तनकार करतायत का, असा प्रश्न आपल्याला पडावा अशी स्थिती सध्या निर्माण झाली आहे. अगदी दोन दिवसापूर्वी आपण संगमनेरची जी घटना आहे घुलेवाडीतली, ही घुलेवाडीतली जर घटना आपण बघितली तर आपल्याला हे निश्चितपणाने समोर येईल किंवा पटेल किंवा कळेल. ही घटना घडली घुलेवाडीमध्ये. इथं कीर्तन चालू होतं. कीर्तनकार होते संग्राम भंडारे पाटील. संग्राम भंडारे पाटील महाराज यांचं कीर्तन चालू होतं. या कीर्तनातनं अध्यात्माचे विषय आणणं अपेक्षित आहे. या कीर्तनातनं समाज प्रबोधनाचे विषय आणणं अपेक्षित असताना या कीर्तनामध्ये संग्राम भंडारे पाटील यांनी काही राजकीय मंडळींची स्तुती सुरू केली. एवढ्यावरच संग्राम पाटील महाराज थांबले नाहीत, तर त्यांनी हिंदुत्वाच्या जागरणाची भूमिका घ्यायला सुरुवात केली. आणि हे जेव्हा सुरू झालं तेव्हा हे सगळं कीर्तन ऐकण्यासाठी जी मंडळी तिथे जमलेली होती त्यातले एक निलेश गायकवाड हे उठले आणि त्यांनी संग्राम पाटील महाराजांना असं सांगितलं की तुम्ही तुमच्या कीर्तनातनं राजकीय नेत्यांचे गोडवे काय गाताय. आणि याच्यानंतर या दोघांमध्ये शाब्दिक चकामक सुरू झाली.
आता हे जे निलेश गायकवाड आहेत हे बाळासाहेब थोरात, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते जे आहेत बाळासाहेब थोरात यांचे ते स्वीय सहाय्यक आहेत. त्यांच्याबरोबर काँग्रेसमधली काही मंडळी सुद्धा त्या कीर्तनाला आलेली होती आणि नंतर या बाचाबाचीनंतर तिथले काँग्रेसचे असं म्हणतात की काँग्रेसचे काही कार्यकर्ते किंवा जी काही मंडळी तिथे आली असतील ती उठली आणि त्यांच्यामध्ये एक वाद निर्माण झाला आणि त्या वादाचं स्वरूप मग त्याच्यानंतर मग संग्राम पाटील महाराज हे तिकडनं निघून गेले असं त्यांच्याकडनं सांगितलं जात आहे की त्यांच्या गाडीवर दगडफेक करण्यात आली वगैरे वगैरे वगैरे, हा सगळा एक भाग आहे. पण या सगळ्या घडलेल्या घटनेवर बाळासाहेब थोरातांनी एक प्रतिक्रिया दिली. ती प्रतिक्रिया अशी होती की इथे हरिनाम सप्ताह चालू आहे आणि हरिनाम सप्ताहामध्ये खरं तर एक आध्यात्मिक प्रबोधनाची मांडणी होत असते, परंतु या ठिकाणी कीर्तनाला एक राजकीय स्वरूप प्राप्त झालं जे की तिथल्या उपस्थित मंडळींना ते खटकलं, आवडलं नाही आणि म्हणून त्यांनी फक्त हा सांगण्याचा प्रयत्न केला. पण हा सांगण्याचा प्रयत्न झाला म्हणून त्यांना शिवीगाळ करण्यात आली, अशा पद्धतीचं एक म्हणणं बाळासाहेब थोरातांनी मांडलं. यावर जी प्रतिक्रिया संग्राम पाटील महाराज यांनी जी दिली आहे ही प्रतिक्रिया मात्र आपल्याला चिंता करायला लावणारी आहे, चिंता वाढवणारी आहे. त्याच्यामध्ये संग्राम पाटील महाराज असं म्हणालेले आहेत की आत्तापर्यंत त्यांचे जे काही स्वीय सहाय्यक आहेत ते मानसिक रुग्ण आहेत अशा पद्धतीचा भाव मला वाटत होता, पण आता बाळासाहेब बाळासाहेब थोरातांच्या या प्रतिक्रियेनंतर ते सुद्धा मानसिक रुग्ण आहेत की काय, त्यांनी सुद्धा त्यांची तपासणी करून घेण्याची गरज आहे, अशा पद्धतीचं भाष्य हे संग्राम पाटील महाराजांनी केलं. एवढ्यावर ते थांबले नाहीत, पुढचं जे वाक्य होतं ते अत्यंत भयंकर होतं. ते असं म्हणाले की जर का बाळासाहेब थोरात अशा पद्धतीची भूमिका खोटं नाटं जर पसरवत असतील तर आम्हाला सुद्धा नथुराम व्हावं लागेल. म्हणजे राम कृष्ण हरी आज संत परंपरेतला, वारकरी संप्रदायातला प्रत्येक माणूस रामकृष्ण हरी असा जप करतो. या रामकृष्ण हरीच्या ठिकाणी राम जाऊन हा नथुराम कधी आलाय? आज नथुरामाचा उदो उदो करत संग्राम पाटीलांनी ही एक प्रकारे धमकीच दिलेली आहे की आम्हाला नथुराम व्हावं लागेल.
नथुराम गोडसेंनी महात्मा गांधींची हत्या केली, हा सगळा इतिहास आपल्याला माहिती आहे. म्हणजे संग्राम पाटील महाराजांना यातनं काय सूचित करायचंय, त्यांना बाळासाहेब थोरात यांना आम्हाला नथुराम व्हावं लागेल म्हणजे काय म्हणायचंय, हा प्रश्न उद्भवतो. पण हा प्रश्न उद्भवत असताना संपूर्ण एक जी वाक वारकरी संप्रदायाची या महाराष्ट्राला जी एक परंपरा लाभली आहे, कीर्तनकारांची जी एक परंपरा आहे, आज अनेक कीर्तनकारांची नावं सुद्धा आपल्याला घेता येतील की ज्यांनी खरंच समाज प्रबोधनाचं काम आपल्या कीर्तनातनं केलंय. मग ते निवृत्ती महाराज देशमुख असतील, गंगाधर महाराज पाटील असतील किंवा गोविंद महाराज सांगले असतील, अशा अनेकांची नावं आपल्याला घेता येतील. ते अगदी आत्तापर्यंत निवृत्ती महाराज इंदोरीकर महाराज जे आहेत त्यांच्या नावांपर्यंत आपल्याला घेता येईल. पण या सगळ्यांनी कुठेतरी समाजाला दिशा देण्याचं, समाजाला प्रबोधन करण्याचं काम केलेलं आहे. पण आज जेव्हा संग्राम पाटील महाराज जेव्हा नथुरामाची भाषा बोलतात तेव्हा कीर्तनकार मंडळींमध्ये कोणतं लोण पसरत आहे? राजकीय नेते किंवा राजकीय पक्ष जे आहेत, हे राजकीय पक्ष हा जो कीर्तनाचा व्यासपीठ आहे, हे व्यासपीठ आपल्या पक्षाचं, आपल्या नेत्याचं किंवा आपल्या पक्षाच्या विचारांचं प्रबोधन करण्यासाठी वापरतायत की काय, असा प्रश्न पडावा अशा पद्धतीची स्थिती ही या संग्राम भंडारे पाटील महाराज यांच्या वक्तव्याकडे बघितल्यानंतर आपल्याला वाटू लागतं. खरं तर एक विषय असाही आहे, पण त्याच्यावर मी आज जास्त भाष्य करणार नाही. लोकसभेच्या काळात लोकसभेची जी निवडणूक झाली ती असेल किंवा विधानसभेच्या निवडणुका असतील, या काळामध्ये कीर्तनकारांच्या मुखातून प्रचार प्रसार केला गेला आहे अशी देखील एक चर्चा ही आज महाराष्ट्रामध्ये होतीये. हिंदुत्वाच्या विचारांचा प्रसार हा काही कीर्तनकार करतायत, हे मोजके कीर्तनकार आहेत, पण याच्यातनं जी एक कीर्तनकारांची जी एक परंपरा आहे, एक फळी आहे, ही कुठेतरी बदनाम होत चाललेली आहे. आणि आज त्याचं उदाहरण म्हणजे संग्राम भंडारे पाटील यांचं हे वक्तव्य जेव्हा आपण बघतो, थेट नथुरामाची भाषा संग्राम पाटील महाराज बोलून गेलेले आहेत आणि ही खरं तर महाराष्ट्राला शोभणारी बाब नाही आहे. तेव्हा खरं तर आज वारकरी संप्रदाय म्हणून हा जो महाराष्ट्रामध्ये जो सगळा प्रवाह आज जिवंत आहे, या वारकरी संप्रदायाने खरं तर यावर आज संग्राम पाटील महाराजांसारखे जे कीर्तनकार आहेत यांच्याविषयी एखादी भूमिका घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. आज जेव्हा उघडपणाने नथुराम गोडसेचं उदात्तीकरण करण्याचा भाग या माध्यमातून साध्य केला जातोय, याच्याकडे राजकीय नेत्यांनी, आज सरकारमध्ये जे मंडळी बसली आहेत त्यांनी त्यांनी सुद्धा अशा पद्धतीच्या गोष्टींना चाप लावण्याची गरज आहे. आणि नाहीच लावला गेला तर शेवटी आज विरोधक आहेत, विरोधक या गोष्टीचं भांडवल करतीलच, पण शेवटी असं होतं की हे भांडवल तात्पुरतं होतं, चार दिवस आंदोलनं होतात, पाचव्या दिवशी पुन्हा सगळं थंड होतं आणि सहाव्या दिवशी पुन्हा संग्राम पाटील महाराजांसारखे जे काही मोजके कीर्तनकार आहेत की ज्यांच्यामुळे एक परंपरा जी आहे ही कुठेतरी बदनाम होतीये, मग पुन्हा यांचं फावतं आणि मग पुन्हा दुसरी विधानं करायला ही मंडळी मोकळी होतात. प्रेक्षको, तुम्हाला सुद्धा काय वाटतंय, तुमच्या देखील काय कमेंट्स आहेत या कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. पण मला एकच वाटतं की आज maharashtra, आज आपण कितीही जरी म्हणत असलो maharashtra अधोगतीला चाललाय, माझा maharashtra कुठं नेऊन ठेवलाय, तरीही मंडळी एक गोष्ट निश्चित आहे, या maharashtraला कोणीही कितीही ठरवलं तरी अधोगतीला नेऊ शकणार नाही. कारण या महा maharashtraला आज संत ज्ञानेश्वर असतील, संत तुकाराम असतील, संत चोखामेळा असतील, संत एकनाथ असतील, अशा सगळ्यांची जी परंपरा आहे आणि त्याही पे पुढे जाऊन आज वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. आजही या maharashtraमध्ये एक जो भक्तीचा प्रवाह दरवर्षी वाहतोय तो जोपर्यंत अखंड या maharashtraमध्ये वा-, वाहतोय तोपर्यंत या maharashtraला अधोगतीकडे नेण्याचं कोणीही कारस्थान रचू शकणार नाही. पण अशा संग्राम भंडारे पाटीलांसारख्या महाराजांना मात्र आवर घालणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि एक समाज म्हणून सुद्धा आपण सुद्धा अशा पद्धतीची एक भूमिका घेतली पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब जरूर करा.